हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पुनीत झालेल्या किल्ले शिवनेरी, शिवनेरीच्या पायथ्याशी असलेलं आपलं जुन्नर शहर, 160 वर्षाची परंपरा या जुन्नर नगर परिषदला आहे आणि 160 वर्षामध्ये आपण सगळी मंडळी पुन्हा एकदा नव्याने या जुन्नर शहराच्या विकासाकडे फार मोठ्या अपेक्षेने पाहतोय. खरं तर राजमाता जिजाऊंनी ज्या हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, त्यांना आकार द्यायचं काम छत्रपती शिवरायांनी केलं. शिक्षणाची गंगा ज्यांनी आपल्याला दिली ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई. तुम्हाला आम्हाला सर्वांना, सर्वसामान्य माणसाला, वंचिताला जो न्याय हक्क मिळवून दिला, आरक्षणाच्या माध्यमातून महिला भगिनींना सुद्धा घरातून येऊन जनमानसामध्ये ज्यांनी किंमत प्रदान करून दिली आणि पीडित आणि शोषित लोकांना ज्यांनी आरक्षणाची उंची वाढवून दिली ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपल्या सर्वांना कल्पना आहे की शिवसेना या चार शब्दाला खरं तर गतवैभवाप्रमाणे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्यांनी मराठी माणसाचा सन्मान उंचवला, मराठी माणसाने लढलं पाहिजे, जगलं पाहिजे, स्वतःचं आयुष्य उभं केलं पाहिजे. हा महाराष्ट्र आपल्या सर्वांचा आहे. या महाराष्ट्राचं स्वप्न ज्यांनी दिल्लीच्या तख्तापर्यंत छत्रपती शिवरायांनंतर उभं केलं ते हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे. धर्माबरोबर माझा सर्वसामान्य माणूस पोटाला लागला पाहिजे, किरण कामगार उभा राहिला पाहिजे, माझ्या महिला भगिनीच्या पदराला कोण हात लावणार नाही, तिचं संरक्षण आम्ही केलं पाहिजे असे म्हणणारे धर्मवीर आनंद दिघे साहेब. आणि खरं तर या मातीतून, या मुलखातून जन्माला जरी मी मुसलमान म्हणून आलो असेल, पण मात्र माझ्या कर्तृत्वाने मी हिंदुस्थानी होऊन जाईल. ज्यांची मुखवेद व्यवस्थेने ज्ञानेश्वरी पाठ होती, गाथा पाठ होती, ते या राज्याचे माजी कामगार मंत्री पण शिवनेरीचे सुपुत्र सन्माननीय स्वर्गीय साबीरभाई शेख, या सर्व व्यक्तींना मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने अभिवादन करतो.
ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून किंबहुना सर्वसामान्य कार्यकर्त्यातून, बघा मी एक गोष्ट फार महत्वाची सांगतो आपल्या सर्वांना, छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे झाले आणि एकनाथजी शिंदे साहेब हे कार्यकर्त्यामधून मुख्यमंत्री झाले, असे एकमेव मुख्यमंत्री आपल्या सर्वांचे पक्षप्रमुख, आपल्या सर्वांचे नेते. बिबट्याचा हल्ला होतो काय, येऊन खाली मांडी घालून बसतायत काय? मला कुणावर टीका नाही करायची, कारण सरकारमध्ये आम्ही एकत्र आहोत सर्व, परंतु या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री पहिल्यांदा आले नाही, वनमंत्री पहिल्यांदा आले नाही, पण संवेदनशीलपणा कशाला म्हणतात? सर्वसामान्य माणसाचा एखाद्या घरातलं बाळ जर माझ्या डोळ्यासमोरून गेलंय आणि ती माता टाहो फोडते, तिच्या डोळ्याचे आसू पुसले पाहिजेत. आणि ज्या कुटुंबाच्या घरामध्ये गेले त्यांना सांगितलं की मी स्वतः एकनाथ शिंदे, माझा शिवसेना पक्ष आमच्या स्वतःच्या पक्षनिधीतून किंवा खिशातून पैशातून आम्ही घर बांधून देऊ. असे संवेदनशील आणि लाडके मुख्यमंत्री ज्यांनी आपल्या लाडक्या बहिणींना न्याय दिला, असे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास आम्ही सगळे मंडळी आज काम करतो. नगराध्यक्षाच्या पदासाठी सर्वश्री ज्या व्यक्तिमत्वाने 40 वर्ष समाजाची सेवा केली, हिंदू म्हणू नका, मुस्लिम म्हणू नका, जैन म्हणू नका, बौद्ध समाज म्हणू नका, आमचे सगळे 12 बलुतेदार, सगळे समाज व्यवस्थे, सर्व अल्पसंख्याक या शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये सुख दुःखामध्ये स्वतःचं आयुष्य ज्यांनी व्यतीत केलं त्यांचं नाव आहे मधुकर पांडुरंग काजळे. हे मला आपल्या सर्वांना सांगावं लागेल. बाप्पा काजळेंनी उभं आयुष्य घालवलं समाज व्यवस्थेसाठी. बिंदू माधव जोशी होते आपल्यामध्ये, त्यांच्याबरोबर शिवजयंतीचा एक भगवा झेंडा खांद्यावर घेऊन सतत शिवजयंती, सतत गुढीपाडवा, हिंदवी सर्व सर्व असले सण, आणि त्याच्याबरोबर माझ्या सय्यदवाड्यामध्ये मोहरमच्या सणाला सुद्धा डोक्यावर मात्र भगवी टोपी. जन्माने कोणी कुठे जरी आले असेल, परंतु मी माझ्या सर्व धर्मव्यवस्थेवर माझं काम करेल, ही सामाजिक बांधिलकी जोपासणारे सन्माननीय बापाजी काजळे. खरं तर आपण सगळे मंडळी पाईक आहोत समाजाच्या व्यवस्थेचे. नगरपालिकेला हल्ली लोक पैशाच्या जीवावर घ्यायला बघतायत, पैशाच्या जीवावर. महात्मा गांधी लाव और खुर्ची लेके जाओ.
मला सांगा, महात्मा गांधींचा प्रयोग काही नवीन नाहीये. कालच्या आमदारकीला सुद्धा माझ्या समोरच्या सर्व उमेदवारांनी फार मोठ्या प्रचंड पैशाच्या धनशक्तीचा वापर केला, पण धनशक्तीचा पराभव माझ्या जनतेने केला आणि जनशक्तीचा विजय झाला, माझ्या सर्वसामान्य माणसाचा विजय झाला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
आज त्यांच्या सौभाग्यवती आमच्या वहिनी आदरणीय सुजाताताई, सुजाताई आपण हात वर करा सर्वांना. आपण सुजाताताई मधुकर पांडुरंग काजळे या ठिकाणी उपस्थित आहे. ज्या प्रभागामध्ये दोन नगरसेवक आपण देतो आहे शिवसेनेच्या वतीने, आपल्या सर्वांना सुपरिचित आहे. राजमाताचं ज्यांनी अतिशय सुंदर काम उभं केलं, सर्वसामान्य माणसांचा आयुष्याचा संसाराचा खरं तर जलव्यवस्थेचा पदर ज्यांनी सांभाळला आणि ज्यांनी सर्व लोकांना आपलंसं केलं. खरं तर मधल्या काळामध्ये आमच्या मातोश्रीला कॅन्सर सारख्या दुर्दैवी आजाराने जखडलं होतं. कॅन्सरला ती घाबरली नाही, कॅन्सरला तिने लढा दिला. आता किती महिने झाले असतील? अवघे 6 महिने. 6 महिन्यापूर्वी तिने सगळे ट्रीटमेंट पूर्ण केली. पण ज्या समाजासाठी मी माझं आयुष्य घातलंय त्या समाजाला मी हातातला हात सोडून देणार नाही. माझ्या आयुष्याची माती करेल पण मात्र माझ्या समाजाची सेवा करेल अशी म्हणणारी आमची अलकाताई आज आपल्या सगळ्यांच्या
अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
काय असतो, आजारपणाच्या समोर एखादा माणूस स्वतःचा आयुष्याचा विचार करतो. आजारपण आला का प्रत्येक जण स्वतःचा आयुष्याचा विचार करतो, पण आजारपणाला संघर्षामध्ये बाजूला करून मी माझ्या जनतेला जे वचन दिलंय, मी जनतेमध्ये जे आयुष्य काढलंय त्या जनतेच्या उंबरठ्यापर्यंत मी जाईल आणि त्यांची सुखदुःख शोधेल, त्यांना त्या सुखदुःखाला समजून घेईल. मला माझ्या आईचा अभिमान आहे. अलकाताई माझी आई आहे. माझी आई गेली पण माझ्या आईच्या रूपात ती मला आई भेटली असा मला सार्थ अभिमान आहे. ती ज्यावेळेला होती ना बेडवर, दादरला मी गेलतो हॉस्पिटलला, मृत्यूशी झुंजत होती ती.
पण पणामध्ये होतो. दर्शनला म्हटली, मला एकदा शरद दादांना भेटायला सांग. मी भेटायला गेलो, त्यांच्या हातात हात घेतला, त्यांच्या डोक्यावर हात ठेवला, म्हटलं, दादा तुझा हात आता माझ्या हातात आलाय ना, माझा यम सुद्धा तुमचा माझ्या हातातला हात आता काढून घेऊ शकत नाही. ही ताकद बाप आईची आणि मुलाची होती. हा विश्वास आम्हाला अलकाताईने दिला आणि खरं तर अशी मातोश्री मिळाली. दर्शन, तुम्ही भाग्यवान, अशी मातोश्री भेटली की एका बाजूला मृत्यू आहे पण दुसऱ्या बाजूला समाजाचा विचार करणारा ही रणरागिणी भेटली. मी धन्य झालो या मातोश्रीच्या. या निमित्ताने आपल्या सर्वांना अलकाताईला साथ द्यावीच लागेल. द्यायला की नाही? अलकाताईला साथ, अलकाताईला साथ दिली पाहिजे. त्यांच्या बरोबरीने आज आमचा एक युवा कार्यकर्ता जो आमच्या या लोणावळ्यामध्ये राहतो, मी जिथे उभा आहे तो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. धनुष्यबाणाला सतत विजय मिळालेला आहे. आज 8 लोक उभी झालेली आहेत आणि वेगवेगळ्या चर्चा या शहरामध्ये लोक करायला लागलेली आहेत. विकासाचा मुद्दा बाजूला ठेवला आहे, पण विकासापेक्षा आम्हाला खुर्ची कशी मिळेल, त्या खुर्चीवर आम्ही कसे बसू, हा माझ्या शेजारी एक नवतरुण उभा आहे.
कपिल भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक नवतरुण स्वप्नील कुरे यांना उमेदवारी दिली आहे पक्षाने. माझी विनंती आपल्या सर्वांना आहे, ह्या वेळेचा पॅनल जे आपण उभं केलं आहे, मी आपल्याला खात्री देतो, या शहरामध्ये सगळ्यात पहिल्यांदा काय होईल तर या शहरामध्ये हे शहर पहिल्यांदा सौर, महाराष्ट्रामध्ये पहिलं सौर ऊर्जेचं शहर कुठलं होईल तर ते जुन्नर शहर होईल. एकही अंधार ठेवणार नाही शहरामध्ये, चकाचक लाईट येतात व्यवस्थित. काही ठिकाणी अंधार आहे शहरामध्ये. काळोख काळोख मुक्त केलं जाईल हे जुन्नर शहर. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे, पिण्याचं पाणी आता डायरेक्ट आपण घेतलं माणिकडोह मधून, पिण्याचं शुद्ध ट्रिपल फिल्टर उच्च दाबाचं पाणी द्यायचा निर्णय शिवसेनेने केलेला आहे आज संपूर्ण जुन्नर शहरासाठी. मी तुम्हाला
शरददादा सोनवणे यांचा, दादा सोनवणे यांचा.
मी आपल्याला सांगतो, या जुन्नर शहरामध्ये इथून पुढे कुठलीही अडचण, कुठलाही संघर्ष, कुठलीही चोरी, कुठलीही दंगल, आपल्याला दंगल करून काहीच मिळत नाही.
दंगलीने काय मिळतं का हो? द्वेष निर्माण करून, भांडण करून, मत्सर करून, धर्म एकमेकांना सांगून आपल्याला काय मिळणार आहे आपल्या मुलांना, आपल्या पिढीला? आपली मुलं हे भविष्य आहे या भारताचं. आणि म्हणून या पिढीला आणि या संपूर्ण असलेल्या शहराला अतिशय क्रांतिकारी निर्णय सांगतो. हे जुन्नर शहर आणि प्रत्येक गल्ली सीसीटीव्ही नियंत्रणाखाली येईल. जुन्नर शहर संपूर्ण सीसीटीव्ही नियंत्रणाखाली येईल. कारण का? कारण आपल्या सर्वांना सुरक्षितता महत्वाची आहे. गाडीची चोरी होणं, दागिन्यांची चोरी होणं, पाकिटमारी चोरी होणं, दरोडा पडणं, किंबहुना छोट्या मोठ्या गोष्टीतून ट्रेंड निर्माण घेऊन दंगली होणं, या सगळ्या गोष्टी आता आपल्या या शहराला शांतता प्रदान करण्यासाठी सीसीटीव्हीचं नियोजन आपण करणार आहोत. या शहराचा पहिल्या फेजमध्ये आम्ही 500 कोटी रुपयाचा विकास आराखडा आम्ही आपल्या सगळ्यांच्या समोर मांडणार आहोत. 500 कोटी पहिल्या फेजमध्ये. या खात्याचे मंत्री कोण आहे आपल्याला माहिती आहे? नगर विकासचे मंत्री कोण आहेत?
शिंदे.
मग सत्ता कुणाला देणार?
शिवसेनेला.
सत्ता कुणाला देणार आपण?
शिवसेनेला.
दिलीच पाहिजे ना शिवसेनेला सत्ता. शिवसेनेला सत्ता मिळाली पाहिजे. काही लोक इथं राजकीय भाषण करतात, खोटी भाषणं करतात आणि खोटी भाषणं करणारी माणसं समाजामध्ये टिकत नाही. एक तर तुमचा पक्ष बाजार समितीमध्ये घोटाळा करून मोकळा झाला, याच्यासाठी तुम्हाला आम्ही नगरपालिका देणार? 38 कोटीचा घोटाळा झाला. किती रुपयाचा? 28 कोटीचा. 28 कोटीचा ताजा आहे अजून.
मप्पा काजळे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारत माता की
आता 2000 कोटीचा घोटाळा झाला. मी हे का जबाबदारी बोलतो? कुणाच्या हातात सत्ता द्यायला चाललोय आपण? कुणाच्या हातात शहर देणार आहे छत्रपती शिवरायांचं? आज या ठिकाणी त्यांनी अशा भाषणं केली खोटी, आणि काय मिळतं त्यांना? या खोट्यापणामुळे तर त्यांना कितव्या नंबरला गेले आता? कितव्या नंबरला गेले का माहितीये? आयुष्य खोटेपणामध्ये गेलं. आपल्याला मी सांगतो, त्यांच्या काळामध्ये आलेला या सर्व प्रार्थना स्थळ, समाज मंदिर, आपले असलेले मस्जिद, काही असलेले आपले मंदिर हिंदू धर्माचे, हे जे मागचे फंड त्यांनी टाकले ते सगळे त्यांच्या काळामध्ये अडकून गेले. काही लोक कोर्टात गेले. कारण काय? कारण असं, कामाचं स्वरूप एक आणि काम केलं दुसरं. बिलं काढायच्या नादामध्ये, खोटी बिलं काढायच्या नादामध्ये हे सगळा त्यांचा प्रोग्राम अडकलेला आहे. हे ज्या लाईट लावल्या त्यांनी, आता ते चौकशी चालू झाली आहे. बिगर लाईट लावता, बिगर खांबळे लावता काही बिल त्यांनी मागच्या काळामध्ये काढले, त्याची चौकशी लागली. लागली की नाही? 3.5 कोटी रुपयाची चौकशी लागली, फक्त केवळ लाईट. अहो, कशा कशा पैसे खाणार तुम्ही? लाईटीत पैसे खाणार, संडासात पैसे खाणार, मुतारीत पैसे खाणार, अरे कशा कशात तुम्ही पैसे खाणार? याच्यासाठी तुम्हाला सत्ता द्यायची. या लोकांनी काय काय करायचं? आमच्या सर्वसामान्य जनतेने काय करायचं आपल्या? मी आपल्याला विजन देतो, मी प्रामाणिकपणे सांगतो. आपण पाहिलं, इथून तुम्ही गणेश खिंडीला जाता, गणेश खिंड कुठं आली? आली ना पश्चिमेला, माळशेजच्या बाजूला. रस्ता कसा आहे? मोठ्याने, मला ऐकायला कमी येत आहे. हा, चकाचक, क्लास 1. तुम्ही जा ओझरला, रस्ता कसा आहे? क्लास 1. तुम्ही जा लेण्याला, रस्ता कसा आहे? तुम्ही जा इकडून नारायणगावला, रस्ता कसा आहे? शरद सोनवणेने जे रस्ते केले त्या रस्त्यांना आता 12 वर्षे झाली, एकाही रस्त्यावर खड्डा नाही. याला म्हणतात क्वालिटी विदाउट भ्रष्टाचार.
शरद दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, आवाज कुणाचा?
खरंच हा आवाज शिवसेनेचा आहे. मी आपल्याला विनंती करतो, आज ही सत्ता एक हाती द्या. सय्यद समाज आणि सुन्नी समाज सुद्धा मी आपल्याला सांगतो, माझे मित्र आहेत बरेचसे, माझे त्यांच्याशी बोलणं झालंय. या सगळ्या लोकांना मी विनंती केली आहे की आपण सर्वांनी ह्या वेळेला या जुन्नर शहराच्या विकासासाठी शरद सोनवणेला साथ द्या. शरद सोनवणे आणि हे असलेले नगराध्यक्षाची आमची खुर्ची, आमचे सर्व नगरसेवक या शहराला महाराष्ट्र राज्याचा एक नंबरचं शहर केल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही, हा विश्वास.
अरे खींच के तान, अरे खींच के तान. आपले निशाणी, अरे आपले निशाणी.
तुम्हाला सांगतो कसं बोलायचं, मी सांगतो. अरे खींच के तान, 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 अरे खींच के तान. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
बाळासाहेब ठाकरे यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, सावित्रीबाई यांचा, अण्णाभाऊ साठे यांचा. वंदे भारत माता की, भारत माता की. खीच के तान, अरे खीच के तान, अरे खीच के तान. आपल्या सर्वांना मी वचनबद्ध आहे, तरुणांना निर्व्यसनी ठेवून, माझ्या महिला भगिनींना सुरक्षित करून जुन्नर शहराला महाराष्ट्राच्या नकाशावर प्रथम आणण्याची जबाबदारी या जुन्नर शहराची आमच्या शिवसेनेला परिवारची राहील, एवढं सांगतो. उद्याच्या 2 तारखेला प्रत्येकाने घराच्या बाहेर येऊन, ही निवडणूक 4 दिवसाची आहे, नात्या गोत्यामध्ये अडकून राहू नका, जाती धर्मामध्ये अडकून राहू नका. आणि तुम्हाला मी सांगतो, जे महात्मा गांधी देतील, देणार आहेत तुम्हाला. हो, मला खात्री झालेली आहे. आता जे एक बंगल्यावर मोठी गाडी खाली झालेली आहे महात्मा गांधीची. तुम्हाला मजा आहे तुमची. महात्मा गांधींना या म्हणा, पाया पडा, खिशात ठेवा आणि खीच के तान, खीच के तान. महात्मा गांधीच्या साक्षीने खीच के तान. एवढाच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
कोण आला रे, कोण आला?